नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण चविष्ट असे मस्त नरम लुसलुशीत पराठे कसे करायचे ते बघणार आहोत. तुम्ही हे पराठे जेवणासोबत किंवा नाश्त्याला पण खाऊ शकता. तुम्हाला कधी भाजी पोळी खायचा कंटाळा आला तेव्हा तुम्ही हे असे पराठे करून खाऊ शकता. अगदी मऊ लुसलुशीत असे हे पराठे होतात. तुम्ही हे पराठे डब्यामध्ये पण देऊ शकता किंवा ऑफिसच्या टिफिनमध्ये देऊ शकता. अगदी चविष्ट मसालेदार असे पराठे कसे करायचे ते बघूया. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं मी पाचशे ग्राम बटाटा उकडलेला मस्त असा किसून घेतलेला आहे. तुम्ही हा चुरून पण घेऊ शकता. तर मी इथे मस्त असा किसणीने हा छान असा किसून घेतलेला आहे, म्हणजे यामध्ये काही गिठोळ्या राहत नाहीत. एका दुसऱ्या भांड्यामध्ये आपण हे बटाटा काढून घेऊया. सकाळी घाई गडबड असली तर तुम्ही हे बटाटे आधीच उकडून ठेवू शकता आणि असे किसून मस्त फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता, म्हणजे सकाळी तुम्हाला लवकर पराठे बनवता येतील. इथं मी एक वाटी चणा डाळीचं बेसन घेतलेलं आहे आणि इथं चारशे ग्रॅम आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. मी हे सर्वांसाठी बनवत आहे म्हणून मी इथे जास्त प्रमाण घेतलेलं आहे. तुम्हाला यामध्ये कमी जास्त प्रमाण करायचं असेल तुम्ही करू शकता. एक मी बारीक चिरून असा मस्त कांदा घेतलेला आहे, अगदीच बारीक चॉप करून घ्यायचा. नऊ दहा लसूण पाकळ्या इथे ठेसून घेतलेल्या आहेत. इथं मी काही लाल आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हिरव्या मिरच्या जास्त तिखट नाहीत, त्यामुळं मी इथे थोड्या लाल पण मिरच्या घेतलेल्या आहे आणि या मिरच्याने चव पण आपल्या पराठ्याला खूप छान येते. तर अशा ह्या मिरच्या घ्यायच्या, तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. एक वाटी इथं मी पालकाची पानं अशी मस्त बारीक चिरून घेतलेली आहे, ती यामध्ये टाकायची. थोडी कोथिंबीर टाकायची. इथं मी धने असे थोडे जाडसर बारीक करून घेतलेले आहेत, तर ते दोन चम्मच धना पावडर आणि एक चम्मच आपल्याला यामध्ये ओवा टाकायचा आहे. दोन चम्मच इथं मी तीळ घेतलेले आहेत आणि एक चम्मच आपल्याला कस्तुरी मेथी टाकायची आहे. कस्तुरी मेथी यामध्ये खूप छान फ्लेवर येतो. अर्धा चमचा यामध्ये जिरं टाकायचं, एक चमचा हळद टाकायची आहे, एक ते दोन चम्मच आपल्याला इथं लाल तिखट टाकायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. इथं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ यामध्ये मी दोन चम्मच घेतलेला आहे, म्हणजे मीठ आपलं हे परफेक्ट होतं, तर कमी जास्त होत नाही. हे सर्व जिन्नस आपण मस्त असे यामध्ये मिक्स करून घेऊया. इथे मी मसाला टाकायची विसरली, तर मी इथे पावभाजीचा मसाला घेतलेला आहे, तर तो एक ते दीड चमचा मसाला यामध्ये टाकायचा, म्हणजे यामुळं आपले हे पराठे खूप चविष्ट लागतात. तुमच्याकडे पावभाजी मसाला नसेल तर तुम्ही कोणताही मसाला घेतला तरी चालतो. तर बघू शकता हे पीठ आपलं मस्त मिक्स झालेलं आहे. याला जास्त पाणी टाकायचं नाही, अगदी थोडं थोडं पाण्याचा हात लावून आपल्याला हे पीठ पूर्ण मळून घ्यायचं आहे.
इथं बघू शकता आपला हा गोळा मळून तयार झालेला आहे. यामध्ये आपण थोडं तेल टाकून घेऊया आणि थोडं आणखी आपला हा गोळा मळून घ्यायचा आहे. तर आपलं हे पीठ मस्त मळून तयार झालेलं आहे. बघू शकता अगदी सॉफ्ट असा गोळा मळायचा, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. असे पराठे आपले लाटले गेले पाहिजे त्या पद्धतीने हा गोळा मळून घ्यायचा आणि त्यामधला एक छोटासा गोळा आपण तोडून घेऊया आणि इथे पोळपाटावर आपल्याला हा गोळा ठेवून लाटून घ्यायचा आहे. तर याला थोडं चपातीप्रमाणे तेल लावून घ्यायचं आणि असं याची मोड पाडून घ्यायची, म्हणजे असा याचा त्रिकोणी आकार येतो. तर बघू शकता असे काठं दाबून घ्यायचे. तर असा हा त्रिकोणी आकार येतो आणि थोडं पीठ लावून हे लाटून घ्यायचं आहे. तर गोल लाटायचं नाही, तर त्रिकोणी आपल्याला लाटून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मस्त असा त्रिकोणी आकार येत आहे आपला. हा पराठा आपला तयार झालेला आहे. तर बघा, तुम्हाला असे त्रिकोणी आकाराचे येत नसतील तर तुम्ही चाकूने कापून घेऊ शकता किंवा तुम्ही गोल पण हे पराठे लाटून घेऊ शकता. तुम्हाला मी दुसरा पण एक पराठा लाटून दाखवते. तर असा लाटून घ्यायचा आणि त्याला थोडं तेल लावायचं आणि अशी दुमत पाडून घ्यायची आहे. तर बघा हा त्रिकोणी आकार झालेला आहे आणि असं दाबून घ्यायचं आणि पिठामध्ये बुडवून आणखी याला लाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण पराठे लाटून घ्यायचे आणि लाटून झाल्यावर याची काठ बरोबर करून घ्यायची आहे. तर आपला हा पण पराठा तयार झालेला आहे. इथं मी गॅसवर साधा तवा ठेवलेला आहे. तुम्ही नॉनस्टिक तव्यावर पण हे पराठे भाजून घेऊ शकता. तर थोडं तूप नाही तर तेल लावायचं. तर मी इथे तूप लावलेलं आहे आणि त्यामध्ये मस्त असे पराठे भाजून घ्यायचे आहे. हे पराठे तूप लावल्यामुळे खूप मस्त लागतात आणि खमंगही होतात. तर सर्वजण हे पराठे असे आवडीने खातील इतके छान पराठे लागतात. दोन्ही बाजूनी मस्त हा पराठा खरपूस भाजून घ्यायचा. तर बघू शकता इथे आपला हा पराठा भाजून झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व पराठे बनवून घेऊया. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही असे पराठे करू शकता किंवा संध्याकाळच्याला तुम्हाला भाजी पोळीचा कंटाळा आला तेव्हा तुम्ही हे पराठे करू शकता. आणि हे पराठे झटपट पण होतात. कोणत्याही प्रकारचं आपल्याला बटाटे परतून घ्यायची गरज नाही आणि अशा पद्धतीने तुम्ही हे पराठे करू शकता. तर हे पराठे झटपट होतात आणि सकाळच्या घाई गडबडीत तर अगदी मस्त पर्याय आहे. तर बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत आपले हे पराठे झालेले आहेत आणि लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वजण आवडीने खातील असे पराठे आहेत. तर हे पराठे खूप चविष्ट पण लागतात. तर असेच पराठे तुम्ही नक्की ट्राय करून बघा.